हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाऊस चालू आहे बाहेर, खूप जोराचा पाऊस आहे. सगळे झोपलेले आहेत, मुलांनाही सुट्टी आहे. सिद्धीला तेवढं क्लासला जायचं होतं आणि तिची सिंगिंगची प्रॅक्टिस वगैरे पण होती, तर त्यासाठी ती क्लासला जाण्यासाठी उठलेली होती. तिला मग म्हटलं चला आता घेवडा जो आहे तो निवडून घेते भाजीसाठी. भाजीची तरी तयारी थोडीफार करते, कारण बाहेरनं वातावरण आणि घरात पण असं अगदी म्हणजे फ्रेश नाही वाटत, असं खूप बोरिंग असं वातावरण वाटत आहे. आता असं वाटतं की कधी पाऊस जाईल असं वाटायला लागलेलं आहे. खूप पाऊस आणि बाहेर जाण्याची तर अजिबातच इच्छा होत नाही, पण शेवटी ज्यांना गरजेचं आहे त्यांचा नाईलाज असतो, जावंच लागतं बाहेर घराच्या, जरी इच्छा नसली तरीही. कारण मुलांना सोडायला म्हणा ते म्हणा किंवा जेंट्स लोकांना आपले ऑफिस वगैरे असलं की मग त्यांना जावं लागतं. आपण तरी बऱ्याच वेळेला काही कारण नसतं तर मग आपण कंटाळाच करतो जाण्याचा. तर असो, घेवडा वगैरे निवडून झाल्यानंतर मग पुढे चहा वगैरे ठेवलेला आहे मी एका साईडला आणि पटकन म्हटलं स्वयंपाकाची जी तयारी आहे ती डायरेक्ट करते. आता नाश्ता वगैरेच्या भानगडीत काही पडत नाही. आणि मग सिद्धीला जायचं होतं, त्याच्यासाठी तिला लाडू वगैरे देऊन दिला. तिला मी पाठवणार नव्हती की नको जाऊ म्हणून क्लासला, पण मग सिंगिंगची प्रॅक्टिस आणि उद्या तिची म्हणजे कॉम्पिटिशन होती सिंगिंगची, त्यासाठी मग जाणं पण महत्त्वाचंच होतं, नाहीतर पाठवलंच नसतं तिलाही, कारण पाऊस भरपूर आहे त्यामुळे. मुलांना ज्यावेळेस अशी काही पावसामुळे सुट्टी भेटते ना, त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर रात्रीच मेसेज येऊन गेलेला होता की उद्या स्कूलला हॉलिडे आहे म्हणून. तर मग असं मी पण मग स्वयंपाकाला सुरुवात जी होती ती माझी केलेली होती. म्हटलं सुरुवातीला कणिक जी आहे ती मळून घेते आणि चहा मग झालेला होता. गुळाचा चहा ठेवलेला आहे, साखरेचा तर बंदच केलेला आहे आता सध्या, कारण मस्त छान होतो. आणि त्यानंतर मग सिद्धी जी आहे ती निघालेली होती मग जाण्यासाठी. आणि बाहेर कुठं आपल्याला जायचं म्हटलं म्हणजे पावसाची सुरुवात जी आहे ती जरा जास्तच सुरुवात होऊन जाते. असं घरात राहिलं ना तर इतका पाऊस नाही राहणार, पण आपल्याला कुठं जायचं म्हटलं त्यावेळेस मात्र खूप जोराचा पाऊस येतो आणि पावसामुळे जायचा अगदी कंटाळा येतो. पण मग हे होते घरी, तर बोलतं मी सोडून येतो तिला क्लासला. तर तिच्या पप्पांसोबत सिद्धी गेलेली होती आणि पाऊस बघा किती जोराचा चालू आहे. तर बऱ्याच वेळेला ना इच्छा असो किंवा नसो, जी काही कामं आहेत ती काही करणं आपल्याला सुटत नाही, ती करावीच लागतात. तर त्यासाठी तसंच काहीसं बाकीचं जी कामं होती ती सिद्धी गेल्यानंतर मग मी आवरून घेतलेली होती. आणि कसं सगळे लेट उठल्यामुळे ना कामं पण खूप उशिरापर्यंत चालतात आणि सगळ्यांचं जर रुटीन व्यवस्थित असलं ना स्कूलचं वगैरे तर मग आपलं पण कामं लवकर होतात आणि वेळही तेवढा मग आपल्याला मिळतो कामं लवकर झाल्यामुळे. पण काही हरकत नाही, एखाद्या दिवशी सुट्टी जर असेल तर मग आपल्यालाही सगळ्यांच्या मर्जीनुसार चालून जरा आपली पण कामं निवांत करत करत वेळ जो आहे तो घालवावा लागतो. तर घेवडा बनवायचा होता आणि घेवडा मी शक्यतो आमच्या इकडे गावाकडे तर शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट किंवा मग जो आपण हिरवं वाटण करतो शेंगदाण्याचा मसाला वगैरे हिरव्या मिरचीचा तशा पद्धतीने केला जातो. पण मग घरात जास्त कुणाला नाही आवडत, मग मी सुक्का जर केला तर मग ह्या दोघी आवडीने खातात. त्यासाठी म्हटलं आता घेवड्याची भाजी सुक्कीच करते. तर त्यासाठी त्याच्यामध्ये बटाटा घातलेला आहे बारीक कट करून आणि मग कांदा, टोमॅटो वगैरे लसूण अशा पद्धतीने घेवड्याची भाजी जी आहे ती मला करून घ्यायची होती आज. तर कालच्या व्हिडिओच्या कमेंटबद्दल सांगते की म्हणजे कल्याणमधलं साड्यांचं कनेक्शन म्हणजे कुठून घेत असते. तर आता तर सध्या योगच नाही आहे साड्यांचा, कारण दिवाळीशिवाय आता काही साडी वगैरे घेतली जाणारच नाही. पण मग मला जर नेहमी साडी घ्यायची असली तर मग मी जास्त करून म्हणजे अंबिकामधून घेते किंवा मग त्याच्या बाजूलाच एक संघवी म्हणून दुकान आहे तिथे तिथे पण छान भेटतात. नाही तर मग द्वारकादास श्यामकुमार म्हणून दुकान आहे. ही तीन दुकानं आहेत कल्याणमध्ये. तिथून मग मी दरवेळेस मला ज्यावेळेस साडी घ्यायची असली ना त्या टायमिंगला तिथूनच घेते. तर नंतर मग उल्हासनगरला जर म्हटलं, बऱ्याच वेळेला अगोदर मी कल्याणीसला राहायची त्या टायमिंगला तर मग उल्हासनगरलाच जायची साड्या वगैरे घ्यायला. तर मग त्या टायमिंगला मी स्वामिनीमधूनच घेतलेली आहे. स्वामिनीचं दुकान तर तिथे उल्हासनगरमध्ये फेमस आहे. दोन तीन वेळास पैठणी वगैरे मी त्याच दुकानातून घेतलेली आहे स्वामिनीमधून. तर तिथे कसं सगळ्या क्वालिटीच्या साड्या भेटून जातात. अगदी पाचशेपासून वेगळं दुकान आहे स्पेशल, हजारपर्यंतचं वेगळं आहे. आणि मग आपल्याला काठापदराच्या वगैरे असतील तर त्या दुसरीकडे त्या दुकानात म्हणजे एकाच यांचे तीन चार शॉप आहेत त्यांचे, तर तिथून घेते. तर असो तुमच्याशी बोलता बोलता घेवड्याची जी भाजी होती ती बनवून झालेली होती. मस्त छान तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे लसूण ह्याची चटणी कुटून घेतलेली होती ती घातलेली आहे. छान मस्तपैकी फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर मग घेवडा घातलेला आहे आणि बटाटा घातलेला आहे त्याच्यामध्ये. तर व्यवस्थित छान असं परतवून घेतलं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता भाजी जी आहे ती झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तोपर्यंत म्हटलं किचनवरचा थोडाफार जो काही बाकीचा पसारा आहे तो आवरून घेते. लगोलग जर आवरून घेतलं तर मग आपल्यालाच तेवढं सोपं पडतं, कारण.
तसंच जर ठेवलं तर मग नंतर परत मग आपल्याला ज जास्त पसारा होऊन जातो जेवण वगैरे झाल्यानंतर आणि आवरायला नको वाटतं. आणि आज जरी सगळे उशिरा उठले असले तरी पण माझी कामं जी होती ती कालच्या दिवशी लवकर झालेली होती. म्हणजेच हा मंगळवारचा व्हिडिओ आहे, कारण स्वयंपाक जास्त काही करायचा नव्हता, फक्त एकच भाजी बनवलेली होती मी, ती पण सुकी. आणि त्याच्यामुळे मग माझी कामं जी होती ती बाकीची पटापट झालेली होती आणि चपात्या मी अगोदर करून घेतलेल्या होत्या. आज जरा म्हणजे अगोदर नेहमी भाजी करते, पण आज चपात्याच सुरुवातीला करून घेतलेल्या होत्या आणि मग त्यानंतर गरम गरम भाजी वगैरे केली, जेवण केलं, दुपारी थोडा आराम वगैरे झाला. आणि त्यानंतर ह्यावेळेस ना महिन्याचा जो किराणा आपण भरतो तो राहूनच गेलेला होता. कुठं रक्षाबंधनला बाहेर गेलो, तिकडनं आल्यानंतर मग बरेच दिवस तब्येत वगैरे बरी नव्हती, अशामध्ये जे काही सामान आणायचं होतं घरातलं ते राहून गेलेलं होतं. मग संध्याकाळी थोडा पाऊस बंद होता, म्हटलं चला
जे काही सामान आणायचं आहे ते घेऊन येऊ. तर त्यासाठी आणि मला ना समया पण घ्यायच्या आहेत गणपतीसाठी, पण डीमार्टला ना एवढ्या मजबूत नाही आहेत, पण बघते एखाद्या दुकानात जाऊन जर का भेटल्या व्यवस्थित तर ठीक, नाही तर मग नाईलाज असतो इथूनच घेऊन घेईल. दोन समया छान आहेत, सहा सहाशे रुपयाला आहेत. बघते दुकानात जर मजबूत वगैरे भेटल्या थोड्याफार आणि व्यवस्थित म्हणजे परवडेल अशा, तर मग बाहेरूनच घेऊन येईल एवढ्या दोन तीन दिवसात. बघते आता जर भेटतील तर, कारण गणपतीसाठी मला घ्यायच्याच आहेत. आधीच आहे माझ्याकडे समई, पण एकच आहे ती आणि दोन जोडी कसं छान वाटतं जरा, त्याच्यासाठी मग घ्यायच्या होत्या. आणि आता ना मस्त छान आसन वगैरे पण आलेले आहेत, मस्त आहेत डीमार्टमध्ये. आता तर दिवाळीला नवीन नवीन म्हणजे काही ना काही येतच राहील. तर असे आसन पण आणि चौरंग वगैरे सगळं खूप होतं. की तिकडनं आली मग सगळं सामान वगैरे जे काही घ्यायचं होतं ते घेऊन आली. आणि मग घरी आल्यानंतर हा जो साचा होता ना, याचा कुरडयांचा साचा आपण ज्याला म्हणतो चकलीचा, तो माझ्याकडे नव्हता, तर तो मी माझ्या बहिणीकडून घेऊन आलेली होती. त्या त्यांच्या इकडे भेटतो वाटतं काहीतरी साडेतीनशे रुपयाला. आणि असा जर आपण घेतला याचा पितळेचा वगैरे तर तो जरा महागच जातो, आठ नऊशे रुपयाला भेटत असेल कदाचित असं वाटतं. तर हा साडेतीनशेचा छान आहे. तर तिला मी सांगितलेलं होतं माझ्यासाठी पण एक घेऊन ठेवजो, पण तिचं काही जाणं झालं नव्हतं. त्यानंतर मग तिने तिचाच मला देऊन दिलेला होता. म्हटलं आता याला पण व्यवस्थित हे करून ठेवून देते. आणि बरं आहे, पितळेचा नसला तरी स्टीलचा तर आहे काम धकवायला. तर मग तिचाच तिने मला देऊन दिलेला होता. तर आणि गिरनारवरून ना दरवेळेस गेले ना की जे आपलं पान असतं ना खाण्याचं, जे मुखवास आपण म्हणतो त्याला, तर ते तिथं छान भेटतं, म्हणजे सुक्कं असतं ते आणि बरेच दिवस टिकतं. जर व्यवस्थित असं आपण भरून वगैरे ठेवलं ना बरणीमध्ये तर खूप दिवस छान टिकतं आणि खराब होत नाही. त्याच्यामुळे तिकडे गेले ना तर हे आणतातच तिकडनं येताना, असं जेवण वगैरे झाल्यानंतर किंवा दुपारच्या टायमिंगला पण खाण्यासाठी छान वाटतं आणि गोड लागतं ते, मुलांना पण आवडतं. म्हणजे जसं आपण ताजं आणतो ना याच्यातून दुकानातून तसंच. तर ते आणून ठेवलेलं होतं. आणि मला ना अशा काचेच्या बरण्यांमध्ये ना असं नवीन नवीन भरून ठेवायला ना खूप आवडतं. म्हणजे यांना पण आवडतं अशा बरण्या भरून ठेव काचेच्या, जसं की आपल्या एक ओवाची, बडीशेपची किंवा आधी मी काय केलेलं होतं, जे सेवन सीड्स मिळतात ना पॅकिंगचे डीमार्टमध्ये, ते पण मी कधी कधी आणते आणि त्याच्यामध्ये थोडीशी खडीसाखर वगैरे टाकून जर ठेवलं ना आणि कोणी आलं वगैरे किंवा जेवणानंतर सकाळ संध्याकाळ आपण पण घेतलं तरी म्हणजे बरं राहतं काहीतरी नवीन असं, किंवा मग ओवा असं काहीतरी नवीन नवीन मी ठेवतच असते. तर अशा काचेच्या बरण्या जर भरून ठेवल्या तर मग पटकन दिसल्या नजरेसमोर की मग आपण खातोच. तर असं तिकडनं येताना मग हे आणलेलं होतं, पॉपकॉर्न आणलेले होते. आणि बाकीचं सामान वगैरे जे काही काढायचं होतं ते काही मी काढलं नाही, कारण इतकी काही हे नव्हती. आणि तिकडनं आल्यानंतर जरा मग कंटाळाच येतो, म्हटलं जाऊ द्या उद्या वगैरे सगळं सामान जे आहे ते भरलं जाईल आणि त्याच्यामुळे मग ते तसंच ठेवलं. आणि जे पॉपकॉर्न वगैरे होते ते फक्त या दोघींना जे काही त्यांच्या कामाचं होतं तेवढं सामान काढून घेतलेलं होतं त्याच्यातून. तर पीठ घालून मिरच्या करायच्या होत्या, तर सुरुवातीला कट करून घेतल्या आणि त्याच्यातल्या सगळ्या बिया वगैरे ज्या होत्या ना त्या काढून घेतल्या आणि मग मीठ वगैरे भरून घेत आहे त्याच्यामध्ये. आणि आधी अगोदरच मी बॅटर जे होतं ते तयार करून ठेवलेलं होतं बेसन पीठ वगैरे घालून. तर त्याच्यामध्ये फक्त सोडा टाकायचा राहिलेला होता, म्हणजे ज्या टायमिंगला तळणं होईल म्हटलं त्यावेळेसच सोडा वगैरे जो आहे तो घातला जाईल, म्हणजे ॲक्टिव्ह राहतो सोडा जर का भजे वगैरे उतरवायच्या टायमिंगला घातला तर. आता मस्त छानपैकी पीठ घालून मिरच्या वगैरे ज्या आहेत त्या तळून घेत आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे हे मी सोमवारच्या दिवशी रात्री शूट केलेलं होतं, ते तुम्हाला आज दाखवत आहे. तर मस्त छान अशा पीठ घालून मिरच्या ज्या होत्या त्या तळून घेतलेल्या आहेत. आता इथे छान लागतात खिचडी वगैरे सोबत जर करायच्या असल्या तर, पण सोमवारी उपवास होता आणि मग सोडायचा म्हटलं म्हणजे मग एक मसाल्याची भाजी जी होती ती बनवलेली होती याच्यासोबत. आणि म्हटलं थोडंसं मिरच्या वगैरे तळते, कारण बाहेर पाऊस वगैरे आहे, तर मग त्याच्यासाठी मिरच्या तळून घेतल्या आणि थोडेफार भजे वगैरे जे होते ते काढलेले होते. भज्यांची आमटी केलेली होती आज मी. आणि सुरुवातीला ते बॅटर जे होतं ते तसंच ठेवलं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मग कांदा किंवा हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे बारीक कट करून घेतलेली ती नंतर घातलेली होती.
त्यानंतर मी काय केलं, ब मिरच्या ज्या होत्या ना त्यांच्या दोन भागांमध्ये कट करून घेतलं. तळायला खूप त्रास होत होता कारण मोठ्या मिरच्या असल्यामुळे. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या करून मग तळून घेतल्या, कारण तळायला सोप्या पडतील आणि तेलामध्ये कढई छोटी असल्यामुळे त्या बसत नव्हत्या तेवढ्या. तर असं मस्त छान मिरच्या वगैरे ज्या होत्या त्या तळून घेतल्या आणि त्यानंतर मग भजे काढलेले होते आणि गरमागरम भजे आणि पाऊस असला म्हणजे मग काहीतरी खा चांगलं चुंगलंच खावंसं वाटतं. त्याच्यामुळे मग मस्त छान असा बेत जो होता तो आजचा आमचा झालेला होता. भज्यांची आमटी आणि म पीठ घालून मिरच्या आणि मसाला जे आपण डेली वाटण करतो ना काळा मसाला, त्याचा फक्त रस्सा जो होता तो बनवलेला होता मी आणि त्याच्यासोबत हे सर्व काही. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.